डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये तोडफोड करून दहशत माजवणाऱ्या आरोपींच्या चोवीस तासाच्या आत आवळल्या मुसक्या. म्हसरूळ पोलीस ठाण्याकडील अधिकारी अंमलदार यांची धमाकेदार कामगिरी. दिनांक दोन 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 हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास फिर्यादी दादाजी किसन मोहिते, वय छत्तीस वर्षे, राहणार गोरक्षनगर म्हसरूळ, हे त्या कामावर असताना मद्यधुंद अवस्थेत असणारे तिघांनी डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये येऊन डिलिव्हरी बॉय यांच्याकडे पिझ्झा मागितला असता डिलिव्हरी बॉय यांनी गर्दी असल्याचे सदर त्यांना थांबण्यास सांगितले. याचा राग मनात धरून रेस्टॉरंटमधील कामगारांना शिवीगाळ करून आम्हाला आत्ताच्या आत्ता पिझ्झा द्या, आम्ही पैसे देणार नाहीत. कर्मचारी यांना मारझोड करून तोडफोड करून दहशत निर्माण केली व तिथून पळ काढला. या तक्रारी म्हसरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय कलम एकशे अठरा एक, एकशे पंचावन्न, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे चोवीस याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. या अनुषंगाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त परिमंडळ मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी पद्मा बडे यांनी पुण्यातील आरोपींचा तत्काळ शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. परंतु वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी मार्गदर्शन केले व दोन्ही शोधात पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, मनोहर क्षीरसागर व अंमलदार माहिती देत असताना सदरचा गुन्हा सूरज बाळासाहेब फड, मनिरज दीपक खैरनार, साहिल कैलास गायकवाड, राहणार स्नेहानगर, दिंडोरी रोड, म्हसरूळ यांनी केले असल्याची खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाल्या मिळाल्यानंतर पुणे शोध पथकाने अधिकारी व अंमलदार यांनी सदर आरोपी चोवीस तासाच्या आत जेरबंद केले आहेत. Girna varta news साठी प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.